आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने मजलापूर इथे जनार्दन तायडे सरपंच यांच्या वतीने साड्या व अन्नधान्य वाटप करण्यात आले.
आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा वाढदिवस अकोला तालुक्यातील ग्रामपंचायत मजलापूर येथे अत्यंत थाटामाटात साजरा करण्यात आला. या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन अकोला तालुका अध्यक्ष किशोरभाऊ जामनिक यांच्या अध्यक्षतेखाली या गावचे सरपंच आदरणीय जनार्दनजी ताळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी चाळीस चोळीचं वाटप, त्याचप्रमाणे गरजू लाभार्थ्यांना अन्नधान्याचं वाटप अकोला तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आले. त्याचप्रमाणे अकोला तालुक्याच्या वतीने या ठिकाणी अनेक गावामध्ये कार्यक्रम घेण्यात आले. दुसरा कार्यक्रम या ठिकाणी पक्षाच्या वतीने या ठिकाणी पक्ष कार्यालयावर घेण्यात आला. त्याचप्रमाणे महिला रुग्णालयामध्ये सुद्धा या ठिकाणी लाभार्थ्यांना कपडे वाटपाचा, फळ वाटपाचा कार्यक्रम वंचित बहुजन आघाडी अकोला तालुक्याच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला. आदरणीय जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोदजी देंडवे साहेब, त्याचप्रमाणे मिलिंद भाऊ इंगळे यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या उत्साहात आदरणीय साहेबाचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला.